अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, आता लवकरच बारावीची किंवा आणि दहावीची बोर्डाची एक्झाम सुरू होणार आहे. माझ्या मते दहावी बारावीच्या एक्झामच्या तारखा सुद्धा आलेल्या आहेत. त्याचबरोबर M P S C, U P S C, J E E, NET अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा खूप विद्यार्थी प्रयत्न करत आहेत आणि तयारी सुद्धा करत आहेत. आणि आता मार्च, एप्रिल, मे हे जे महिने असतात हे परीक्षेचे काळच असतो एक प्रकारे. म्हणजे वर्षभर आपण जो काही अभ्यास केला आहे त्याची एक अंतिम परीक्षाच म्हणायला हवी, किंवा त्याच्यामध्ये ह्या परीक्षेमध्ये जर आपण खरे उतरलो, पूर्ण मेहनतीने अभ्यास करून जर खरे उतरलो तरच आपलं काहीतरी तो म्हणजे यश प्राप्ती आपल्याला काही दूर नाही. तर या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी त्याचबरोबर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आजचा महत्वाचा व्हिडिओ असणार आहे, माहिती असणार आहे. त्याच्यामुळे जे कोणी पालक किंवा जे कोणी मोठे विद्यार्थी पाहत असेल व्हिडिओ, नक्कीच त्यांनी आवर्जून आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे, उपाय पण सांगणार आहे की जेणेकरून M P S C, U P S C किंवा इतर जे काही परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा ज्यासाठी मुलं तयारी करत आहेत, त्याचबरोबर आता दहावी बारावीचे पण एक्झाम सुरू होणार आहेत, त्या मुलांना म्हणजे त्या मुलांसाठी अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा आपण जे काही अभ्यास करतो आहे, वर्षभर आपण जो काही अभ्यास करतो केला आहे तो सगळा म्हणजे पेपरच्या काळामध्ये किंवा पेपरला जाताना पूर्ण लक्षात राहण्यासाठी काय उपाय, काय सेवा करता येतील त्या, त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि हे काही मी आजची जी काही सेवा सांगणार आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे नक्कीच तुमचे, तुम्ही जरी कोणी इतर लोक पाहत असाल, तुमच्या घरामध्ये कोणी विद्यार्थी नसतील असे दहावी बारावी किंवा स्पर्धा परीक्षेवाले, पण तुमच्या शेजारी नातेवाईकांमध्ये नक्की असतील, नक्कीच त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या परीक्षेच्या काळामध्ये यश प्राप्ती होऊ शकेल आणि त्यांना मनासारखे यश मिळू शकेल अभ्यासामध्ये, परीक्षेमध्ये. त्याचबरोबर हे पहा, सर्वप्रथम पाहायला गेलं तर अभ्यास, अभ्यास आणि मेहनत, अभ्यासाची मेहनत ही खूप महत्वाची आहे. अभ्यास तर करायलाच हवा आहे आणि अभ्यासाशिवाय पर्याय नाही, मेहनतीला पर्याय नाही, ते आपल्या सगळ्यांनाच करायचं आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच मेहनत ही करायचीच आहे. पण कुठेतरी काय म्हणतो आपण, एक लक फॅक्टर जे असतं ना ते कुठेतरी कमी पडतं. कसं होतं, आपण खूप तयारी करतोय, वर्षभर अभ्यास केलाय पूर्ण, आदल्या दिवशी सुद्धा सगळा आपला अभ्यास रेडी असतो, पण काय होतं, आपण परीक्षेला जातो, परीक्षेला गेलं, पेपर हातामध्ये आला, ते जे वातावरण असतं म्हणजे दहावी दहावी बारावीच्या बोर्डाच्या एक्झामचं वातावरण तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, किंवा स्पर्धा परीक्षेच्या वेळेस जे वातावरण असतं हॉलमध्ये किंवा त्या कॉलेजमध्ये किंवा शाळांमध्ये, ते वातावरण सगळ्यांनी पाहिलं असेल, मी पण पाहिलं आहे, मी आम्ही पण अनुभवलेलं आहे. एकदम शांत पिन ड्रॉप सायलेन्स असतं, असं टेन्शन भरं वातावरण असतं ते. आणि त्या टेन्शनमुळेच काय होतं, त्या वातावरणामुळे काय होतं, स्ट्रिक्ट वातावरणामुळे की कुठेतरी एक मनावर दडपण यायला सुरुवात होते की नाही मी तर अभ्यास केला आहे, पण कुठेतरी ते वातावरण पाहून दडपण येतं मनावरती आणि जो काही अभ्यास केला आहे ते सगळं थोडंसं विसरण्यासारखं होतं, एक भीती मनामध्ये निर्माण होते. आणि काय होतं, पेपर हातामध्ये आला की आपण अभ्यास केला तर आहे, पण आपण त्यावेळी ते आठवत नाही.
म्हणजे ऑन the spot आपल्याला प्रश्न माहिती आहे, आपण त्याचा अभ्यास पण केला आहे, उत्तर पण माहिती आहे, पण ते आठवतच नाही आहे, सुरुवात आठवत नाही किंवा ते काय उत्तर आहे, अभ्यास तर केला आहे पण भीतीपोटी दडपणापोटी ते लक्षातच येत नाही आहे की काय आन्सर असेल. असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं बघा, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या बाबतीत हे होत असेल. माझी लहान मुलगी आहे, तिला पण कधी कधी होतं, ते सेकंड स्टँडर्डला आहे, पण ती घरी पूर्ण अभ्यास होतो तिचा, पण कधीतरी एखादा क्वेश्चनचा आन्सर तिने घरात पूर्ण रीड केलेलं असतं, पण तिथे दोन थोडंसं विसरल्यासारखं तिला होतच. हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं, सगळ्यांच्या बाबतीत होतं. तर हेच यासाठीच म्हणते की आपण मेहनत तर घ्यायचीच आहे, अभ्यास तर सगळ्यालाच करायचा आहे, त्याला पर्याय नाही. मी सांगेल आजचा उपाय पण तुम्ही करायचा आहे, सेवा करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला शंभर टक्के अभ्यास करायचाच आहे, मेहनत घ्यायचीच आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि त्याच्याशिवाय कुठल्या गोष्टीमध्ये यश मिळणार नाही. पण कुठेतरी म्हणतो ना आपण एक की लक फॅक्टर पाहिजे आपल्याला सोबत, की नाही माझं म्हणजे जे काही मी अभ्यास करते लक्षात राहायला पाहिजे, मला आठवलं पाहिजे यासाठी. तर त्यासाठी आजचे उपाय असणार आहे, सेवा असणार आहेत. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की स्किप न करता बघा, खूप महत्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे आणि थोडासा शॉर्टच असणार आहे, जास्त काही मोठा नसणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. तर आता लवकरच स्पर्धापरीक्षा सुरू होतील, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं आहे की मी मेहनत करा, अभ्यास करा, शंभर टक्के द्या आपल्या अभ्यासामधून, कारण की वर्षभर आपण एक अभ्यास म्हणजे विषयांचा अभ्यास करत आलेलो आहोत. आपल्याला टीचर्सने, शिक्षकांनी त्यांचं शंभर टक्के आपल्याला दिलेलं आहे, शिकवून त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. पण यापुढे आता आपली मेहनत, आपला अभ्यास कामी येणार आहे, ती आपल्यालाच घ्यायची आहे, स्वतःलाच घ्यायची आहे ना घरात इतर व्यक्ती कामी येणार आहेत, मदत करणार आहेत, कोणीच नाही. आपल्या स्वतःला विद्यार्थ्यांना ती मेहनत घ्यायची आहे. तर सर्वप्रथम तुम्ही आता ज्यावेळेस तुमची एक्झाम असेल किंवा आता मी जी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे तर ते उपाय सर्वप्रथम तुम्हाला सांगते काय करायचं आहे, म्हणजे सेवाच असेल ती एक प्रकारे, तर ती काय करायची आहे. तर ही चाळीस दिवसांची सेवा आहे, चाळीस दिवसांची सेवा आहे. आता स्पर्धा परीक्षा जी आहे mpsc, upsc जे काय स्पर्धा परीक्षा आहे, जेई, नेट ह्या एप्रिल मे मध्ये वगैरे असतात अशा प्रकारे, तर त्याच्यासाठी त्या विद्यार्थ्यांसाठी ही सेवा आहे. आणि त्याचबरोबर दहावी बारावीचे विद्यार्थी सुद्धा ही सेवा करू शकतात, जरी दिवस कमी राहिले आहेत तरी सुद्धा करू शकतात. मनोभावे श्रद्धेने जर आपण आर्ततेने हाक मारून जर ही सेवा केली ना स्वामींना, गुरूंना आपल्या, तर नक्कीच यशप्राप्ती काही दूर नाही. तर तुम्हाला काय करायचंय सर्वप्रथम ते सांगते. तर तुम्हाला सांगते की mpsc, upsc त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये यश मिळविण्यासाठी आणि त्यातल्या त्यात नोकरी संबंधित काही समस्या असेल, म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू देत आहात पण तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये यश मिळत नाही आहे, त्याच्यासाठी सुद्धा ही सेवा उपयुक्त ठरणार आहे. ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यावरती विद्यार्थ्यांनी सकाळी लवकर उठल्यावरती म्हणजे तुम्ही एक तर संकल्पयुक्त पण ही सेवा करू शकता विद्यार्थी, चाळीस दिवसाची ही सेवा आहे आणि तुम्ही संकल्पयुक्त पण करू शकता. तुम्ही तुमच्या जर तुम्हाला चाळीस दिवस ही सेवा करणं शक्य नाही किंवा चाळीस दिवसाच्या आतच तुमचे पेपर्स आहेत, तुम्ही त्या आता तुम्ही पेपरच्या आदल्या दिवसापर्यंत जेवढे दिवस असतील तेवढे दिवस संकल्प करून ती सेवा करा, मनोभावे श्रद्धेने करा.
नक्कीच यश मिळेल तुम्हाला, त्या सेवेचं फळप्राप्ती नक्की होईल. तर ते काय करायचं आहे, तुम्हाला सरस सकाळी लवकर उठवायचं उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला सरस्वती मातेचा बीज मंत्र जो आहे त्याची तुम्हाला त्याची तुम्हाला म्हणजे ती सेवा करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, एक पेला घ्यायचा आहे, प्यायचं पाणी घ्या, त्याच्यामध्ये आपले हात स्वच्छ करून तीन बोटं, ही मधली तीन बोटं घ्यायची आहे, त्या पेल्यामध्ये बुडवायची आहे, तीनच बोटं. आणि तुम्हाला एका हातामध्ये जपमाळ घ्यायची आहे आणि त्या जपमाळेवरती तुम्हाला एक मंत्र म्हणजे सरस्वतीचा बीज मंत्र आहे. सरस्वती माता सगळ्यांना माहिती आहे, ज्ञान कला विद्या यांची ही माता आहे सरस्वती देवी. त्याच्यामुळे हिचं आपल्याला जर आपण आवर्जून जी सेवा जर केली तर नक्कीच आपल्या विद्येमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये यश मिळण्यापासून राहणार नाही. तर तुम्हाला मंत्र काय जप करायचा आहे, तर तो मंत्र आहे ओम ह्रीम श्राम श्रीम श्रीम श्रुम हम सम थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या कुरु कुरु स्वाहा. परत एकदा सांगते, ओम ह्रीम श्राम श्रीम श्रीम श्रुम हम सम थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या कुरु कुरु स्वाहा. ही तुम्हाला एका हातामध्ये जपमाळ घेऊन एक माळ करायची आहे आणि तीन बोटं जे आहे ते पेल्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वामींचं गुरूंचं अधिष्ठान आहे, तिथे धूप दीप लावून घ्यायचं आहे <clears throat> आणि त्यानंतर तुम्हाला तिथे तुम्हाला आसन ठेवायचं, आसनावरती बसून तुम्हाला ही पाटावर तुम्ही पेला घ्यायचा आहे, पाटावर पेला ठेवून तीन बोटं बुडवून तुम्हाला हे मंत्र जप करायचं आहे, एक माळ पूर्ण करायची आहे. आणि हे तुम्हाला जेवढे दिवस तुम्ही दिवसात संकल्प करणार आहात तेवढे दिवस करा आणि जमलं चाळीस दिवस ही जर सेवा केली मनापासून श्रद्धेने तर नक्कीच यशप्राप्ती ही तुम्हाला मिळायला वाचून राहणार नाही. त्याचबरोबर आता ही जी मंत्र जप मी तुम्हाला सांगितलं जी करायची आहे सेवा, त्या सेवेमुळे काय होणार आहे तुम्हाला नक्की सांगते. तर त्या सेवेचं फळ म्हणून तुम्हाला बुद्धी तल्लख होते. आपल्या मुलांची म्हणजे जे कोणी सेवा करणार आहेत विद्यार्थी त्यांची बुद्धी तल्लख होते. अजून एक गोष्ट थोडी सांगायची राहिली ती म्हणजे हा एक माळ जप केल्यावर तिथे पेल्यामध्ये बोट ठेवून ते जे तीर्थ तयार होईल एक माळ झाल्यावर ते तीर्थ जे आहे ते स्वतः प्राशन करायचं आहे. आपण आपण स्वतः प्राशन करायचे आहे किंवा आपले इतर जे काही घरामध्ये भाऊ असतील ते पण परीक्षा देत असतील, लहान असतील पण त्यांना सुद्धा ते तीर्थ द्या, जर उरलं तर त्यांना सुद्धा द्या, पण वेस्ट करू नका. स्वतः प्या, नाही तर आपल्या घरातले भाऊ असतील इतर जे काही मंडळी त्यांना सुद्धा हे तीर्थ तुम्ही देऊ शकता. हा अजून एक गोष्ट, आता मोठे विद्यार्थी आहेत तर त्यांना जमत नाही आहे सेवा करता, आई वडिलांनी करू का तर नाही. जे विद्यार्थी स्वतः परीक्षेला बसणार आहेत त्यांनी स्वतः ही सेवा करायला हवी. ज्यांना लिहिता वाचता येतं त्या विद्यार्थ्यांना नक्कीच ही सेवा करायला जमणार आहे, त्यामुळे नक्कीच ती सेवा त्यांनी स्वतः करावी. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चाळीस दिवस नक्की संकल्पयुक्त सेवा करा किंवा जेवढे दिवस तुम्हाला शक्य आहे तेवढे दिवस सांगून त्या संकल्पामध्ये तेवढे दिवस तुम्ही ती सेवा करू शकता. फक्त मनोभावे श्रद्धेने करायचं आहे आणि त्या सेवेवरती श्रद्धा ठेवून ती सेवा करायची आहे. फक्त नाही तर मनामध्ये विश्वास नाही आहे त्या सेवेवरती आणि मन मारून ती सेवा करतो आहे कोणी सांगितले म्हणून तर तसं करू नका. आधी मनामध्ये तुम्ही ठरवा की नाही या सेवेमुळे नक्कीच मला शंभर टक्के फरक पडणार आहे आणि ती सेवा मला फायदेशीर ठरणार आहे किंवा फळप्राप्ती मला त्या सेवेची होणार आहे. तर ही सेवा काय केल्यामुळे काय होईल, संकल्पयुक्त केल्यामुळे किंवा चाळीस दिवस केल्यावरती तुम्हाला काय ह्या सेवेचं फळ मिळणार आहे, तर तुमची बुद्धी तल्लख होण्यामध्ये मदत होणार आहे. त्याचबरोबर शीघ्र विद्या प्राप्तीसाठी ही सेवा अतिशय उपयुक्त सेवा आहे. त्याचबरोबर ही सेवा केल्यामुळे जर आपण रोज जरी ही सेवा केली तर अतिशय उत्तम, जास्त वेळ लागत नाही या सेवेला. रोज जरी सेवा केली तर मनुष्य विद्वान होतो या सेवेमुळे, हे तीर्थप्राशन केल्यामुळे सेवा करून. त्याचबरोबर वाचा सिद्धी, ज्यांना कोणाला तोत्रेपणाचा त्रास आहे, जो कोणी बोलताना अडखळतो आहे, त्यांना सुद्धा या ह्या सेवेचा खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. ते तीर्थप्राशन केल्यावरती त्यांची वाचा सिद्धी जी आहे, बोलण्याची जी वाचा आहे ती चांगली सुरळीत होण्यास खूप प्रमाणात मदत होणार आहे. त्याचबरोबर कोणी जर समजा आई वडील असतील किंवा लहान मूल लवकर बोलत नाही आहे, मोठं झालं पण बोलता येत नाही आहे, तर त्यांना सुद्धा तुम्ही ही तीर्थ आई वडिलांनी त्यावेळेस फक्त आई वडिलांनी ती सेवा करून त्यांना तीर्थ ते प्राशन करू शकतात मुलांना, लहान मुलांना. पण मोठे मुलं विद्यार्थी दशेतले आहेत, स्पर्धा परीक्षा असेल दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आता ही तुम्हाला सेवा कळाली असेल की तुम्हाला ही सेवा करायची आहे, संकल्पयुक्त करा, चाळीस दिवस करा, फळप्राप्ती नक्की मिळणार आहे. पण त्याचबरोबर आता तुम्हाला सांगितलं की आपण अभ्यास करतो, शंभर टक्के अभ्यास घेतो, मेहनत करतोय, सगळं अभ्यास आपला झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी पेपर आहे, पेपरला आपण जातो, पेपर हातामध्ये घेतलं की आपल्याला एकदमच ब्लँक होतं, म्हणजे विसरल्यासारखं होतं की अरे मी ते वाचलं होतं पण मला आठवत नाही त्या प्रश्नाचं उत्तर. तर त्यावेळेस काय करायचं आहे, आता हा जो काही तोडगा सांगणार आहे तो आपला स्वामी समर्थ केंद्रांमधूनच आलेला हा तोडगा आहे, तोच तुमच्यापर्यंत मी पोहोचवते आहे, काही माझ्या मनाचे तोडगे नाही आहेत, इथे तुम्हाला क्लिअर केलंय. तर तो तोडगा म्हणजे काय, आता परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर म्हणजे दहावी बारावीची किंवा mpsc upsc कुठल्याही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असू देत त्यांना हा प्रॉब्लेम होतोच. तर त्यांनी काय करायचं आहे, परीक्षा हॉलमध्ये गेल्यावरती जाताना आपल्या खिशामध्ये किंवा पाकिटामध्ये किंवा छोटीशी पुडी करून त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कापूर, कापराची एक वडी आणि छोटीशी तुरटीची, तुरटी सगळ्यांना माहिती आहे, तुरटीची एक छोटीशी वडी सोबत ठेवायची आहे आपल्या. आणि त्याचबरोबर ही नक्कीच हा तोडगा करायला विसरू नका. अजूनही तोडगे आहेत त्याच्यावरती मी अजून एक व्हिडिओ नक्की करेल, तुम्हाला सांगेल तो नक्कीच परीक्षे दहावी बारावीचे पेपर सुरू होण्याच्या अगोदरच तो व्हिडिओ येऊन जाईल. पण हे थोडे थोडे तुम्ही तोडगे शेअर करत जाते आहे, कारण की तुम्हाला पण जास्त लोड नको आणि तुम्हाला पण समजायला हवी की काय सेवा आहे नेमकी कशी करायची आहे. ही जी प्रमुख सेवा आहे ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केली आहे. आणि खूप लोकांना विसरण्या उत्तर विसरण्याचा प्रॉब्लेम होतो परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर, त्यासाठी हा तोडगा सांगितलाय की बा तुरटी आणि कापराची एक वडी सोबत नक्की ठेवा, मुलांना द्या सोबत ठेवायला, त्याने सुद्धा म्हणजे उत्तर आठवण्यास किंवा हा लगभग फॅक्टर आहे बरं का. आणि हा हा अजून एक गोष्ट म्हणजे ही सेवा करत असताना फक्त सेवाच करणार दिवस रात्र असं करू नका, अभ्यास पण करा, जे शिकवलं आहे, जे काही तुम्ही वाचलं आहे त्याचा अभ्यास करा, शंभर टक्के मेहनत घ्या. आता कारण की हा काळच असा आहे की इथे जर तुम्ही हा काळ जर पार पाडला, अभ्यासाचा व्यवस्थित पार केला तर नक्कीच पुढे तुम्हाला यश काही जास्त दूर नाही आहे. तुम्हाला जे पाहिजे आहे आयुष्यामध्ये बनायचं आहे ते काही जास्त दूर नसणार आहे. त्यामुळे हा जो काळ आहे तो फक्त आणि फक्त अभ्यासासाठी द्या. त्याचबरोबर अजून काही सांगणार आहे ते म्हणजे आता आपण विद्यार्थी दशेतले विद्यार्थी आहोत, आता लहान मुलं पण असतील किंवा त्यांची पण परीक्षा तर येणार आहेत, तर सकाळी उठल्यावरती लहान मुलं असतील त्यांना तुम्ही स्वतः सांगा किंवा मोठे मुलं असतील बघत असेल व्हिडिओ तर तुम्हाला सुद्धा सांगते की सकाळी उठल्यावर आंघोळ झाले की प्रथम आपल्या आई वडिलांचे पाया पडा. घरामध्ये खरंच सांगते, आई वडिलांचे पाया पडा, ते प्रथम गुरु आहेत आपले, प्रथम गुरु आहे ज्यांनी चालणं बोलायला शिकवलं, आपल्याला जन्म दिला, ते आपले प्रथम गुरु आहेत. त्यांचे आई आधी पाया पडा, आई वडिलांचे पाया पडा. त्यानंतर आपले जे गुरु आहेत, आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांचं स्मरण करायला, त्यांच्या नामाचा जप करायला विसरू नका. एक माळ तरी मनोभावे श्रद्धेने एक माळ जप करा, स्वामींना मुजरा करा, त्यांचे नतमस्तक व्हा त्यांच्या समोर आणि त्यांना प्रार्थना करा की आता माझी जी काही परी-, स्पर्धा परीक्षा सुरू होणार आहे किंवा बोर्डाची एक्झाम सुरू होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच मी जो काही अभ्यास केला आहे, खूप मेहनत घेतली आहे आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून मला जे काही प्रश्न उत्तरे येतील किंवा पेपर्स असतील ते मला व्यवस्थित जाऊ देत, अभ्यास करायला सगळं आठवू देत. फक्त प्रार्थना करायची स्वामी महाराजांकडे. त्याचबरोबर त्याचबरोबर रोज या व्य-, परीक्षेच्या काळामध्ये गायत्री मंत्राची एक माळ करायला विसरू नका सकाळी सकाळी. त्याचबरोबर सरस्वती मातेचा जो काही मंत्र आहे सांगितलं तो पण सेवा करायची आहे. त्याचबरोबर सरस्वती मातेचा बीज मंत्र अजून एक आहे म्हणजे एम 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 हा सुद्धा तुम्ही एक माळ जप करायला विसरू नका. गायत्री मातेचा सुद्धा तुम्ही, अ, जप जो आहे तो नक्कीच करा, आवर्जून करा या सेवेसोबत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे तोडगे सांगितले आहेत आणि प्रमुख सेवा पण काय करायची ती पण सांगितली आहे. त्यामुळे नक्कीच मनोभावे श्रद्धेने सेवा पण करा, मग त्यातल्या त्यात शंभर टक्के अभ्यास सुद्धा करा, मेहनत घ्या आणि मेहनतीचं फळ खा-, खूप चांगलंच मिळेल तुम्हाला अशी स्वामींकडे प्रार्थना करेल. आणि नक्कीच जे कोणी बोर्डाच्या परीक्षेला आता बसणार आहेत किंवा M P S C, U P S C, JET, नेई असं जे काही देणार आहे तुम्ही, जे, जे ई वगैरे देणार आहात एक्झाम, त्या सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्या मेहनतीचं तुम्हाला फळ मिळू देत, यश मिळू देत अशी स्वामींकडे प्रार्थना करेल. त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट, सकाळी ज्यावेळेस तुमचा हा, अ, स्पर्धा परीक्षेचा काळ चालू असणार आहे त्या परी-, स्पर्धा परीक्षेच्या काळामध्ये तेवढंच नाही तर रोज सुद्धा सकाळी उठल्यावरती पॉझिटिव्ह राहायला शिका. सकारात्मक विचार डोक्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ठेवा आणि पॉझिटिव्ह गोष्टी वाचा, पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह गोष्टींचाच विचार करा, जेणेकरून तुमचा दिवस सुद्धा पॉझिटिव्ह राहील आणि तुम्ही जेवढे जास्त पॉझिटिव्ह राहताल तेवढंच तुमचं दडपण कमी होईल परीक्षेचं आणि तुम्ही जो काही अभ्यास केला तो व्यवस्थित तुमच्या लक्षात राहील आणि तुमचे पेपर पण छान जातील. त्याच्यामुळे सर्वप्रथम सकाळी सकाळी वाटलं तर योगा करा, सकाळी उठल्यावरती व्यायाम करा, थोडंसं प्रसन्न जे काही ह-, वातावरण असतं सकाळी सकाळी ते थोडं एक चक्कर मारून या, हे सुद्धा खूप गरजेचं आहे आपल्या माइंडसाठी. चोवीस घंटे अभ्यासाला बसू नका असं म्हणजे चोवीस घंटे तोंड घालून त्या पुस्तकात बसा असं नाही, थोडंसं इतर गोष्टी पण करा, त्या सुद्धा गरजेच्या आहेत मनाला शांती आणि डोक्याला सुद्धा शांती मिळण्यासाठी. नक्कीच सांगेल हे उपाय आणि सेवा नक्की करा, अतिशय प्रभावशाली सेवा आणि तोडगे आहेत आणि तुम्हाला नक्कीच यश मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आजची माहिती इथेच थांबवते, व्हिडिओ थांबवते. माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.